मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
स्वर द्या बरं. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. फक्त स्वर द्या, फक्त स्वर. हो गुढिया तोरणे करते कथा गाते गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, किंवा येणे मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. समचरण सरोजं सांग नीलांबुदाभं जगननेतपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमालानुकंधरं कंजनेत्रं सदेधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. शुक्लं ब्रह्म विचारसार परमा मध्यम जगद्व्यापिनी बिना पुस्तकधारिणी भयदां जाड्यंधकारापहा हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिं प्रदा शारदां. महायोगपीठे तटे भीमरथ्यां पुरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. नीलांबुजश्यामलकोमलांगं सीतासमारोपितवामभागं पानो महासायितचारुजापं नमामि रामं रघुवंशनाथं. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभू, जय जय माखन चोर. जयांची केली या स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारून आता. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग याच्या यावत भूतलावर जन्माला आलेल्या जडजीवाचा उद्धार करण्याकरिता आपला देह अखंड जिजीवनाले वितराग संपन्न पंचमी निर्माते महाराष्ट्रभूषण देहुनिवासी जगद्गुरु जगदवंदनीय सकलकंठभूषित ज्ञानेशप्रिय जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा काल्याच्या प्रकरणातील गोकुळातल्या सुखाचं वर्णन करणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगावर यथामती यथा अवकाश जशी जमेल अशा प्रकारे अल्पशा वेळेमध्ये सेवा करण्याचा प्रयत्न करूयात. सेवेपूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा: पुण्यभूमी पावनक्षेत्र खामगाव गोरक्षनाथ या आपल्या गावामध्ये भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेने, साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने, गावकरी मंडळींच्या सहकार्याने, तरुण मंडळीच्या पुढाकाराने गोरक्षनाथाचा हा जन्मोत्सव सोहळा आणि त्या निमित्तानं गोरक्षनाथांचीच कथा ज्यांच्या मुखातून आपण कथा श्रवण करत आहात ते हरिभक्तपरायण तुमच्या भागाचं वैभव भूषण असणारे माझे अतिशय जिवलग मित्र संतोषजी महाराज आढावणे यांच्या मुखातून आपण गेले 7 दिवस झाले कथा श्रवण करत आहात आणि त्यांच्याचमुळे तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग माझ्या वाट्याला आलेला आहे. त्यानिमित्तानं माझ्याबरोबर आलेले महाराष्ट्रातील दुसरे युवा कीर्तनकार, आपल्या गावामध्ये ज्यांचं कीर्तन झालेलं आहे ते आमचे हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज शिंदे माझ्याबरोबर आलेले आहेत, त्यांना धन्यवाद. आणि जशा काही काही जोड्या प्रसिद्ध आहेत तशी एक अजय अतुल, आता तसे आमच्या वारकरी संप्रदायातले अजय अतुल म्हणायला हरकत नाही. हे दोघंही बंधू आहेत बरं का, दोघं सख्खे भाऊ आहेत आणि सख्ख्या भावासारखंच गायन केलं, थोडीही उणी पडू दिली नाही. अतिशय गोड गायन ज्यांचं आहे ते कोलथे बंधू, त्यांना धन्यवाद. कैलास महाराज आहेत, बाबांचं नाव कैलास बाबाच आहेत, दादा आहेत. आणि हरिभक्त परायण ज्यांचं सुंदर असं साऊंड सिस्टम आहे ते आमचे सोमनाथ महाराज हिवाळे, शूटिंगवाले दादा आहेत, मराठी हॉटस्पॉटवाले, त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन आणि सेवेला सुरुवात. विठ्ठला विठ्ठला सेवेकरता निवडलेला अभंग तुकोबारायांचा आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगामध्ये गोकुळातल्या सुखाचं वर्णन करतात. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. गोकुळातल्या सुखाला अंतही नाही आणि पारही राहिला नाही, कारण बाळकृष्ण नंदा घरी, साक्षात बाळकृष्णाचं प्रागट्य नंदाच्या घरी झालं होतं, त्याच्यामुळं गोकुळातल्या सर्वांना आनंद झाला. कोणाकोणाला आनंदल्या नर नारी, सर्व गोकुळातल्या लोकाला आनंद झाला. त्या आनंदाचं प्रगटीकरण म्हणून गावातल्या लोकांनी गुढ्या उभारल्या. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे. गुढी हे एक आनंदाचं प्रतीक आहे बरं का, पण आपल्या लोकांनी त्या गुढीला कुठं नेऊन ठेवलं हे ज्याची त्यांनी तपासलेलं बरं, आपण त्याच्यावर न बोललेलं बरं. माझी जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी आहे की नाही, म्हणून गुढी हे एक आनंदाचं प्रतीक आहे. गुढिया तोरणे करते कथा, आपण कथाही केल्यात, आता गाणेही गायला लागलो. करती कथा गाती गाणे. बरं, जे कोणी त्या मुलाला पाहायचं त्यांचं मन स्वतःकडे न राहता ते भगवंताचं होऊन जायचं. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे किंवा येणे मोहिले गोविंदे. मोहन या शब्दाचा अर्थच असा आहे, मनाचं संमोहन जो करतो त्याचं नाव मोहन आहे. कृष्ण या शब्दाचा अर्थच आहे कृषती चित्तानी इति कृष्ण, जो चित्ताचं आकर्षण करतो त्याचं नाव कृष्ण आहे. मग जे कोणी देवाला पाहायचं त्यांचं मन स्वतःकडे न राहता ते भगवंताचं होऊन जायचं. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे किंवा येणे मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी, असा अभंगाचा शब्दशः सरळ भावार्थ आहे. सज्जनो, वारकरी संप्रदायाचा कोणताही सप्ताह म्हणलं की त्याची नाही शॉर्ट बट स्वीट, थोडे परी निरे आहे की नाही. अमृत थोडं जरी पिलं तरी माणूस अमरच होणार आहे, आणि अमृताने आंघोळ केली तरी माणूस अमरच होणार आहे. तसं तासभर कीर्तन ऐकलं तरी तुम्ही काही सुधारणार नाही, आणि 4 तास ऐकलं तरी सुधारणार.
नाही, मान्य करता एवढा चांगला मोठेपणा आहे. नाही, सुधारण्यासाठीच करायचे आपल्याला, लक्ष देऊन ऐका. मंदिराच्या सर्व बाजूचं वर्णन वेगळं असतं आणि कलशाला वेगळं स्थान असतं बरं का. कलशाला वेगळं स्थान आहे. तसं वारकरी संप्रदायाच्या कीर्तनामध्ये काल्याच्या कीर्तनाला कलशाचं स्थान आहे. मंदिर पूर्ण झालं हे आपण कधी म्हणू शकतो माय? बोला बोला. कलश बसल्यावर. आता तुम्हालाच बोलावं लागणार आहे, माणसं मागे बसले नाही. आता कुठंच तुम्ही त्यांना पुढं होऊ देत नाही, इथं तरी कशा होऊ देसाल? विठाला विठाला
विठाला विठाला.
लक्ष. मंदिर पूर्ण झालं हे आपण कधी म्हणू शकतो? कलशारोहण आहे की नाही? कलशारोहणाशिवाय मंदिराला पूर्णत्व नाही. तसं काल्याच्या कीर्तनाशिवाय सप्ताहाला कथेला पूर्णत्व नाही. जसं नदीचं वाहन कुठपर्यंत असतं, लक्ष देऊन ऐका, नदीचं वाहन कुठपर्यंत? जोपर्यंत वढ्याला जाऊन मिळत नाही तोपर्यंत. बरोबर ना? बरोबर ना? हा, जे बरोबर आहे म्हणतात त्यांनी जेवल्याशिवाय जाऊ नका. नदीचं वाहन कुठपर्यंत? बोला ना, समुद्राला जाऊन मिळेपर्यंत. समुद्र मापम प्रविशंती यद्वत तुका म्हणी गंगा सागर संगमी अवघ्या झाल्या उर्मी एक मय किंवा एक सव. नदीने समुद्रामध्ये प्रवेश करणं तिथं तिचं पूर्णत्व आहे. तिथून पुढं तिला वाहण्याचं काम नाही. नदीने समुद्राला जाऊन मिळणं तिथं तिचं पूर्णत्व आहे. तसं काल्याचं कीर्तन हे सप्ताहाचं पूर्णत्व आहे. विठाला विठाला. म्हणून रोजचं कीर्तन वेगळं आणि आजचं कीर्तन वेगळं. एरवीचं कीर्तन असेल तर कीर्तनकार बिनधास्तपणे सर्व विषयाला अनुसरून बोलू शकतो, पण आजच्या कीर्तनामध्ये कीर्तनकाराला काही मर्यादा आहेत. काय करायचं असतं आजच्या कीर्तनात प्रामुख्यानं?
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
वा वा
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
वा, काय करायचं असतं आजच्या कीर्तनात? चरित्र ते उच्चारावे. कोणतं चरित्र उच्चारायचं? केले देवे गोकुळी. भगवंताने मथुरीतही चरित्र केलं, भगवंताने द्वारकेमध्ये चरित्र केलं, पण जे वृंदावनात गोकुळात चरित्र केलं त्या चरित्राचा सप्रेम उच्चार करायचा, आचार करायचा नाही. आचार करत असताना रामाच्या चरित्राचा करायचा आणि उच्चार करत असताना भगवान श्रीकृष्णाच्या चरित्राचा करायचा. का? लक्ष देऊन ऐका. प्रभू रामचंद्राचं चरित्र हे आचरणीय आहे आणि भगवान श्रीकृष्णाचं चरित्र हे उच्चारण्यासाठी ठीक आहे. प्रभू रामचंद्राच्या जीवनाचा आणि भगवान श्रीकृष्णाच्या जीवनाचा आपण जर विचार केला तर जसा 36 आकडा कधी समोरासमोर येत नाही तसं ह्या दोघांचं जीवन आहे.
प्रभू रामचंद्राचा जन्म उन्हाळ्यामध्ये, भगवान श्रीकृष्णाचा जन्म पावसाळ्यामध्ये. प्रभू रामचंद्राचा जन्म चैत्र महिन्यात, भगवान श्रीकृष्णाचा जन्म श्रावण महिन्यात. प्रभू रामचंद्राचा जन्म नवमी तिथीला, भगवान श्रीकृष्णाचा जन्म अष्टमी तिथीला. प्रभू रामचंद्राचा जन्म दिवसा 12ला, भगवान श्रीकृष्णाचा जन्म बोला बोला रात्री 12ला. प्रभू रामचंद्राचा जन्म राजवाड्यामध्ये, भगवान श्रीकृष्णाचा जन्म सेंट्रल जेल येरवाड्यामध्ये, कंसाच्या बंदीशाळेमध्ये झाला होता. प्रभू रामचंद्र एक वचनी एक पत्नी एक बाणी, भगवान श्रीकृष्ण अनेक वचनी अनेक पत्नी अनेक बाणी. एक कार्यम आगत्यम कोटी कार्यम चकारहा, एका कामासाठी येऊन अनंत कामे करून निघून गेले. हे भगवान श्रीकृष्णाचं जीवन आहे. प्रभू रामचंद्र एक वचनी एक पत्नी एक बाणी. हा, किती बायका होत्या भगवान श्रीकृष्णाला? बोला बोला माय, माणसं जरा लांब बसले, तिकडून जरा बोला. भगवान श्रीकृष्णाला किती बायका होत्या? 16,108. मग आपण दुसरीचा निर्णय घ्यावा का? आपल्या एकीनच फासुळ्या उघड्या पाडल्या, दुसरी केल्यावर तर मडच न्यायचं काम आहे, बरोबर आहे का? म्हणून देवानं केलं म्हणून आपण करू शकत नाही. म्हणून या चरित्राचा आपल्याला सप्रेम उच्चार करायचा, आचार करायचा नाही. पण त्या अगोदर धावत्या वेगात आपल्याला अभंगाचा अर्थ आणि काला या शब्दाचा अर्थ पाहायचा आहे. काला या शब्दाचा अर्थ काय लक्षात घ्या. काला तीन पद्धतीचा असतो. दही भाताचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला, आणि तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला. जिथे भेद शिल्लक राहत नाही तो खऱ्या स्वरूपाचा काला आहे. कोणता भेद? हा देव आहे आणि मी जीव आहे. हा भेद आपला ज्या दिवशी संपून जाईल त्या दिवशी समजायचा आपल्या जीवनात काला झाला. देव पहावया गेलो तेथे देवची होणे ठेलो. ही अनुभूती जेव्हा येईल तेव्हा समजायचा आपल्या जीवनात काला झाला. आहे की नाही? काला कोणता? दही आणि लाही एकत्र केली की आपण त्याला काला म्हणतो. ऐका, पण दही कोणतं आणि लाही कोणतं? प्रेमाचं दही आणि नामाची लाही. प्रेमाचं दही आणि नामाची लाही एकत्र करणं त्याचं नाव आहे काला. काला या शब्दाचा आपण जर पदच्छेद केला, विग्रह केला तर आचा लोप होतो. का आला, जन्माला का आला याचा खऱ्या अर्थाने विचार करणं म्हणजे काला. कोहम मी कोण आहे, कथमिदम मी कुठून आलो, जातम मला कुठं जायचंय, कोवय करता से विद्येते मला जन्माला येऊन काय करायचं, या दोन चार गोष्टीचा विचार करणं म्हणजे काला आहे. आहे मी कोण, कोणी गावीचा, एकटा ठाईचा ठाई एक, याचा विचार करणं म्हणजे काला आहे. आणि तो काला आज आपल्याला मिळणार हे आपलं परमभाग्य आहे. कमी वेळात मला तुमच्या समोर जेवढं गोकुळ उभं करता येईल मी तेवढं करण्याचा प्रयत्न करतो. विठाला लक्ष देऊन ऐका. मथुरेचा राजा आहे कंस, त्या कंसाची चुलत बहीण आहे देवकी. ती देवकी उपवर झाली आणि कंसाने आपल्या बहिणीचा विवाह करायचं ठरवलं. कुणाला द्यावी आपली बहीण म्हणून त्यांचे बालपणचे मित्र होते वसुदेव.
त्या वसुदेवासोबत देवकीचा विवाह करायचं ठरवलं. थाटामाटामध्ये दोघांचा विवाह सोहळा पार पडला. दुसऱ्या दिवशी गावातून आनंदानं वरात निघाली. वरात कळते ना सर्वांना? माना हलवा बरं, वरात कळते ना? तेवढंच कळतं म्हणा, बाकीचं काही कळत नाही. गावातून वरात निघाली. त्या वरातीमध्ये एक विरजन पडलं, आकाशवाणी झाली. ऐन गावाच्या मधोमध वरात आली ना आकाशवाणी झाली, हे मूर्ख कंसाच्या बहिणीची तू एवढ्या आनंदाने वरात काढत आहे, हिच्या पोटी येणारा आठवा मुलगा तुझा वध करणार आहे. आकाशाची वाणी सांगतसे कंसा, माने हा भरवसा बोलण्याचा. पुन्हा एकदा ऐका, आकाशाची वाणी.
मराठी हॉटस्पॉट. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.